ओम साईराम.
स्वराज्य सेना.
आज आपण आलेलो आहोत साई आश्रय अनाथ आश्रम या ठिकाणी.
ये नाना हो या.
अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं आणि शिर्डी व परिसरातील तसेच राज्य परराज्यातील साई भक्त देखील, दानशूर साई भक्त या परिवाराला मदतीचा हात देत असतात. आपल्या शिर्डीतील सेवाभावी संघटना आहे, अनेक चांगल्या गोष्टींमध्ये, धार्मिक सामाजिक कार्यामध्ये त्यांचा पुढाकार असतो. युवा शिर्डी ग्रामस्थ नावाची संघटना आहे आणि युवा शिर्डी ग्रामस्थाच्या माध्यमातून आज या साई आश्रया परिवाराकडे येणारा जो रस्ता आहे त्याच्यासाठी त्यांनी जवळपास 60 ते 70 हजार रुपयांचा मुरुम या रस्त्यासाठी दिलेला आहे. त्यांच्यासोबतच बोलू आपण, काय नेमकं या मागची संकल्पना होती आणि काय कशा पद्धतीने हा रस्ता आज या ठिकाणी होतो. काय आनंद आहे आज या ठिकाणी रस्ता जो अडचणीचा होता, साई आश्रयाला येताना काय अडचणी येत होत्या आणि कशी ही संकल्पना सुचली आपल्याला नेमकी?
आम्ही <clears throat> युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटनेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून साई आश्रया अनाथालय व येथील वृद्ध आश्रमासाठी आमच्या परीने, आमच्या परिस्थितीनुसार व संघटनेच्या वतीने लागल ती मदत केलीच आहे. तुम्ही बघितलं असन किंवा सर्वांनी बघितलं असन, आपला दिवाळी सण असो, रंगपंचमी, रक्षाबंधन हे आम्ही आपले सर्व सण या परिवारासोबतच साजरा करतो. या साई आश्रया या परिवाराला आम्ही एक आमचं कुटुंबच मानतो. मी 2023च्या दिवाळी सण साजरा करायला आलो, त्यावेळेस त्या अवकाळी पावसामुळं या रस्त्याची फार दूर अवस्था झाली होती. माझी स्वतःची गाडी या रस्त्याला फसली होती. त्याच वेळेस एक वर्षापूर्वी मी निश्चय केला होता का आपल्याला या आश्रयासाठी फुलना फुलाची पाकळी या रस्त्यासाठी आपल्याला मदत करायची. एक वर्ष अथक परिश्रम केले मी, अनेक लोकांच्या गाठीभेटी घेतल्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांशी संपर्कही केला का आपल्याला या रस्त्यासाठी काय करता येईल. मी अनेक राजकीय नेत्यांनाही भेटलो, पुढाऱ्यांनाही भेटलो, पण आमचं हे गाव शिर्डी आणि रुई या दोन्हींच्या मध्यस्थी येतं हद्दीत, त्याच्यामुळे थोडीशी आम्हाला राजकीय थोडीफार अडचण निर्माण झाली. पण आपण म्हणतो ना, सबका मालिक एक किंवा आपला तो बाबा मालिक, बाबांनी आमची अडचण सोडून घेतली. आत्ता साधारण एक महिन्यापूर्वी आम्ही दिवाळी सण इथंच साजरा केला. त्यावेळेस पण ती रस्त्याची कुणकुण मनात होतीच. त्यावेळेसपासून एकच निश्चय केला होता का जे काही करते ना आपल्याला, पण हा आपल्याला रस्ता योग्य करायचा आहे. कारण इथे ह्या रस्ता खराब असल्यामुळं अनेक अडचणींना या अनाथ आश्रयातील लोकांना सामोरं जावं लागतं. यांचे वृद्ध अपंग बांधव असतील, त्यांना कधी ॲम्ब्युलन्सच्या मार्फत हॉस्पिटल जरी जायची पाळी आली तर खूप हाल यांचे होत होते. हे गणेश भाऊंनी किंवा येथील कर्मचाऱ्यांनी आम्हाला वेळोवेळी सांगितलं, पण आम्ही एक निश्चय केला व त्याचा परिणाम बघू शकता. आतापर्यंत 3 डंपर पडलेले आहे मुरुमाचे, तर अजून कमीत कमी आपल्याला 11 ते 12 डंपर या रस्त्यासाठी आज दिवसभरात टाकायचे इथं.
नक्कीच या ठिकाणी अतिशय म्हणजे एक आपण म्हणतो सामाजिक बांधिलकी, तर खरोखर स्वतः आपण एखादी अडचण बघून आणि ती सोडवणूक करणं म्हणजे हे खूप मोठं कार्य या युवा शिर्डी ग्रामस्थाच्या माध्यमातून या तरुणांनी केलेलं आहे. या ठिकाणी अजूनही आपण वेळोवेळी मदत करत असतात. मंदिराचं असेल, माग मंदिराच्या बाबतीतही आम्ही ऐकलं, काय नेमकं त्या मंदिराच्या बाबतीत आपण आवाहन कराल?
आता तुम्ही बघू शकता तिथं एक महादेवाचं मंदिर होत आहे. आम्ही दिवाळीच्या वेळेस आमची संघटना, आमच्यासोबत शंभूराजे प्रतिष्ठानचे काही कार्यकर्ते होते, आम्ही त्या मंदिराची माहिती घेतली गणेश भाऊंकडून. आमच्या संघटनेच्या वतीने तेथील फरची असेल, कळसाचं काम असेल, काही देवाचं काम असेल, काही गोष्टी सांगू नाही शकत. त्याच्यानंतर तिथलं सुशोभीकरण आमच्या संघटनेने व आम्हाला प्रतिसाद दिला शंभूराजे प्रतिष्ठाननी, का आम्ही त्यांना एक शब्द दिला आहे, ते मंदिराचं काम पूर्ण करून देणे, तेथील फरची असू, कळस असू व तेथे आमचा एक संकल्प असा एक वेगळा सोडलाय. आपण जसं बाहेर मोठे मोठे मंदिर बघतो, तेथील काही डोंगरा टाईप काही प्रतिकृती, काही कारंजा टाईप जसं करतील हे लोक म्हणजे आमचा परिवारच आहे, आमच्याच लोकांसाठी आम्ही काहीतरी करतो याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. आम्ही काही जगावेगळं काही नाही करत आहे, हे आमच्याच लोकांसाठी, आमच्याच बंधूंसाठी, आमच्याच आई वडिलांसाठी आम्ही सहकार्य करतोय.
आज एवढं मोठ्या प्रमाणात आपण मुरुम या ठिकाणी आणायचं हे सुरुवात केली आहे. काय नेमकं सहकार्य कोणाकोणाचं लाभलं आणि कशा पद्धतीने हे मॅनेज होतं? आता एवढं मोठं कार्य करायचं किंवा कोणाला मदत करायची त्यासाठी पैशाशिवाय ते होत नाही, मग ते कसं तुम्ही ऍडजस्ट करता? मित्रमंडळी कशी मदत होते?
आता या नुकताच निवडणुकीचे वारे चालू होते, आम्हाला अनेक राजकीय मंडळींनी पण मदत केली, मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही. काय होतं, आपण इकडे तिकडे खर्च करण्यापेक्षा तरी आपण प्रत्येकाला आवाहन केलं होतं का ते पैसे आपले कुठेतरी उपयोगी आले पाहिजेत. त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आम्ही असे 70-75 हजार रुपये एकत्र केले सगळ्यांचे मिळून, माझे एकट्याचेच काही नाही, सगळ्यांचे मिळून आम्ही आत्ता इथं 75 ते 80 हजार रुपयाचा मुरुम ह्या साई अनाथालयाला देत आहोत.
साई अनाथाश्रमात अशी मदत करत असताना आपले युवा शिर्डी ग्रामस्थ हे मोठं सामाजिक संघटन आहे, आपले मित्रपरिवार मोठा आहे, तरुणांचं संघटन आहे. मात्र असे कार्य करत असताना या सर्वांचं सहकार्य लाभतं, अशा संघटनेचा प्रमुख कार्यकर्ता म्हणून आपल्याला अभिमान वाटतो का, काय आनंद वाटतो?
नाही, नक्कीच. आता आपण बघत असतो साईबाबा हयात असताना त्यांनी गोरगरीब दीनदुबळ्या लोकांना किंवा बाबांच्या हाताने अनेक म्हणजे पेशंट असतील त्यावेळेस बाबांनी कुष्ठरोगी असेल मलमपट्टी केलेली. तर आपण एकदम क्षुल्लक लोक आहे, म्हणजे आपण बाबाच्या पायाची धूळ पण नाहीये असं समजतो का बाबाच आपल्या हातून काहीतरी करून घ्या. त्या कोणतरी नावापुरतं असतं फक्त, जसं आम्ही आज नावापुरते, आमची संघटना नावापुरती, आम्ही काहीच नाहीये. हे सुचवणारे आम्हाला बाबाचे, इथं पाठवणारे बाबाचे आणि हे सगळं करून घेणारे बाबाचे. आणि त्याची वेळोवेळी प्रचिती मी माझ्या कुटुंबाच्या बाबतीत किंवा आमच्या संघटनेच्या बाबतीत हा चमत्कार किंवा तुम्ही याला तुम्ही धार्मिक म्हणा किंवा आपण म्हणतो अंधश्रद्धा म्हणा, पण ह्या लोकांचा आशीर्वाद, ह्या लोकांनी दिलेल्या मागून भावना वगैरे या आमच्या कुटुंबियाप्रती, आमच्या संघटनेप्रती इतके अनमोल आहे, आम्ही शब्दात किंवा त्या पैशात तोलू मोलू शकत नाही. तो अनुभव आजपर्यंत घेत घेत आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. ह्या लोकांच्या आशीर्वादामुळेच आज आम्ही म्हणजे सर्व धीड धाकटपणे उभा आहे आणि कुठलीही अडचण आजपर्यंत तरी आम्हाला जीवनात आलेली नाही. हा फक्त बाबांचा आणि ह्या अनाथ लोकांचाच आशीर्वाद आहे, हे आम्ही स्वतः मान्य करतो. बघा, हाताचे पाचही बोटं सारखे नसतात. आता माझ्यावरही अनेक टीका होत्या, त्यांनाही सगळेच लोक चांगले म्हणतात असं नाही, पण मी जो गणेश दळवी हा माणूस जवळून बघितला, त्या माणसाला मी त्या दिवशी 70,000 रुपये त्यांच्या खिशात ठेवत होतो. त्यांना सांगितलं की मला वेळ नसणार आहे, अशा अशी रस्त्याची अडचण आहे. आमच्या संघटनेच्या वतीने आमचं एक ठरलं होतं की हा रस्ता करून देऊ, पण गणेश भाऊ आपण म्हणजे आपण म्हणतो कलियुगातील साईबाबांचा खरा सेवक काय असतो, मी त्या गणेश दळवींच्या रूपाने बघितलं. त्या माणसाने एक रुपयाला हात न लावता त्यांनी एकच जबाबदारी दिली, म्हणे भाऊ तुम्ही आज एवढं केलं ना, हे कार्य तुम्हीच करून घ्यायचं. आणि आज ते स्वतः या संस्थेसाठी परगावी गेलेले. त्यांना फोन केला ते एवढंच म्हणे, भाऊ तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही जे करशाल ते बाबाला स्मरून करशाल. म्हणजे असा माणूस मी माझ्या जीवनात बघितलेला नाही. रुपानी पैसे तुम्ही द्या, मुरुम तुम्ही द्या, आम्हाला फक्त रस्त्याचा प्रश्न मार्गी लावा. त्याला 2 रुपये लागू नाही तर 2 लाख रुपये लागू, ते मला फक्त कार्य तुम्ही करशाल. त्यांचा एक माझ्यावर विश्वास होता आणि मी त्या विश्वासाला आज पात्र ठरलो. हे काम आम्ही सुरू केलंय.
त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. अनेक सामाजिक संघटनांनी सुद्धा अशा गोष्टींमध्ये पुढाकार घ्यावा आणि याचं अनुकरण करावं या गोष्टींचं.
आव्हान करतो ना.
आणि शेवट आपण त्यांच्याकडून आव्हान घेऊ. काय आव्हान कराल जनतेला आपण किंवा नागरिकांना?
मी शिर्डीतील व रुई परिसर असो, पिंपळवाडी ग्रामस्थ असो किंवा इथं भेट देणारे अनेक साई भक्त आहे, त्यांना एकच विनंती आहे, तुम्ही कमीत कमी आयुष्यातून एक वेळ तरी या साई अनाथालय, साई आश्रय परिवार आहे, इथं टोटल 270 लोक आहे, त्यात 70 ते 80 वयोवृद्ध व 190 अनाथ बालक आहे. आपल्या जीवनातील फक्त एक वेळ अवश्य या ठिकाणी भेट द्या. आपला फक्त खारीचा वाटा या अनाथ मुलांसाठी, या पालकांसाठी पुन्हा फुलाची पाकळी मदत करा. नक्कीच मी शब्द देतो, हा साईबाबा स्वामी समर्थ आपल्याला त्याची भरपाई, म्हणजे तुम्ही 1 रुपयाची जरी मदत केली तरी त्याचं बेनिफिट किंवा आपण म्हणतो मोबदला 1000 रुपये असू, लाख रुपये असू किंवा करोड रुपये, हे साईबाबा नक्कीच आपल्याला या मुलांच्या आशीर्वादाने तुमच्या परिवाराला मदत करतील याची खात्री देतो, कारण त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे.
परतफेड
ओम साईराम.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम.
दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878, तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.